जोरदार टाळ्यामध्ये महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम वनिताजी खरात, चेतनाजी यांना विनंती करतो थोडं पलीकडे. क्या बात. खरंच सांगतो तुम्हाला दोघींमध्ये काय टॉनिक आहे राम जाणे आणि काय एनर्जी असते. समोर पाहिल्यानंतर तिथं पाहिल्यानंतर एवढे ग्रेसफुल. एकदा खरंच मला एक आनंद वाटतो की कोविडच्या काळामध्ये एवढे सारे व्हिडिओ मी यांचे पाहिलेत आणि आज तुम्ही समोर माझ्या शोला. माईक मिळेल का प्लीज? ये सह्याद्री, काय बोलायचं आहे तुला? येस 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 बोल.
हॅलो चेक. आज खरंच खूप छान वाटतंय. मी रोज हास्य जत्रा बघते आणि रोज तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे खूप हसते. मग तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानते.
येस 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 एकदा टाळ्या वाजवा पुन्हा एकदा. तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, वनिता मॅडमचं आत्ताच नुकतं लग्न झालंय. नुकतं म्हणजे आत्ता ताजं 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 ताजंच आहे. त्यामुळं उखाणा कोणाकोणाला ऐकायचा? अरे किती प्रेम आहे लोकांचं बघा. आणि तुमचं नवीन झालं त्यामुळे तुम्ही एखादं पुस्तक छापू शकता. शक्तिमान. यस, रॅम्पवॉक पण घ्यायचा आहे आमचा यानंतर.
आया.
नाही, आता आपण रॅम्पवॉक करायचा. तू माईककडे जा बाळा, आधी मोबाईल कडे घेऊन. हा,
अ, नमस्कार सगळ्यांना, कसे आहात वाईकर? थंडी बिंडी वाजते का नाही? आहे का कसली थंडी? माणसानं अडकवलंय मला इथं उखाण्यात आणि आमच्यासोबत तळ्यात मळ्यात खेळणार आहे.
येस,
बयो, एक उडी मारली की तळच होऊन जाईल इथं.
पलीकडे घाट आहे.
काय माणसाची हिंमत आहे? जागा राहील का शिल्लक? घाट आणि एकत्र होऊन जाईल ना. बर, हुकाना घेऊ का?
नाही तर व्हॉट्सअपला पाठव ना घरी.
हाय का?
नवरा बायको जोडीनं वाचतो वनिता खरात यांचा उखाणा म्हणून बस.
बर, बाया लाज वाटायला लागली मला. वाईत आलोय, खेळ चाललाय पैठणीचा. वाईत आलोय, खेळ चाललाय पैठणीचा. सुमितरावांचं नाव घेते, मान ठेवून तुमचा.
काय यमक जुळवलं, वा वा वा. शीघ्र कवी.
सिगरेट आहे.
यस, पुरस्कार जाहीरच करतो तुम्हाला.
लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.